चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, स्कूल के बाहर बैठकर एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया. पण बाबासाहेब जिवंत होते त्यापेक्षा आज बाबासाहेब आपल्यात नाहीत, पण त्यांच्या लिखाणांनी, त्यांच्या विचारांनी अनेकांच्या आजही बांडगुळांच्या बुडाला आग लागते. आणि तसंच आग लागणारं एक प्रकरण आज महाराष्ट्रात, भारताच्या कानाकोपऱ्यात रीलवर, व्हिडिओ माध्यमातून दिसते. आणि ज्याला भगंदर नावाचा आजार झाला आहे तो वकील हे अनिल मिश्रा. दोन जी बी नेट तुमच्याकडे आहे, त्यामध्ये बाबासाहेबांच्या विरोधात कमेंट करून त्या बाबासाहेबाच्या संविधानानं तुमच्यावर केलेले उपकार तुम्ही विसरत असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या मायबापाचे होऊ शकत नाहीत, ही देखील खऱ्या अर्थानं खंत आहे. अनिल मिश्रा महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश नावाचं राज्य, ग्वाल्हेर हायकोर्ट यामध्ये वकील असणारा हा अनिल मिश्रा, ज्या बाबासाहेबाच्या संविधानाचा वापर करून, ज्या बाबासाहेबाच्या संविधानाच्या अधिकारामार्फत तू L L B झाला, तुला वकिली करण्याचा अधिकार मिळाला आणि तिथं त्या बापाचे उपकार विसरून तू बाबासाहेबाच्या स्मारकाला, बाबासाहेबाच्या पुतळ्याला आणि तुला जे वाटल ते तू बाबासाहेबावर बोलत असेल तर याचा अर्थ आणखीही तुमच्या डोक्यातून बाबासाहेबांचा द्वेष गेला नाही. गाव कुसाच्या बाहेर राहणारे आम्ही लोक है ना, त्यानंतर देवळीमध्ये वेगळा आमचा कप, आमची वेगळी पंगत, त्यातून आमच्या बापानं आम्हाला जनमानसात आणलं, त्यातून आमच्या बापानं आम्हाला शहरामध्ये आणलं, त्यातून आम-